आज आपण एप्स्टीन फाईल बद्दल बोलूयात. अ, दोन महत्त्वाच्या गोष्टी की आपण त्यातून भारतातून भारतातल्या लोकांनी त्यातून काय बोध घ्यावा, या दोन गोष्टी. पहिली गोष्ट माझ्यामते की पाश्चात्य जगात जे लोक असहाय्य आहेत, दुर्बळ आहेत, त्या लोकांसाठी कायदा राबतो आणि त्याचं ऍक्च्युली याच्यातून दर्शन होतं. एप्स्टीन फाईल्सचं जे काय सध्या चाललं आहे त्यातून त्याचं दर्शन होतं. तर भारताने तो बोध घेतला पाहिजे की पाश्चात्य जगात काय घडतं. आणि दुसरी गोष्ट की स्त्रियांचा वापर जगाच्या इतिहासात अनेकदा केला गेलेला आहे पुरुषांना भुलवण्यासाठी, विशेषतः राजकारणात किंवा राजकीय डावपेचात तो अनेकदा वापर केलेला आहे. आणि त्याच्यातून देशाची किंवा राष्ट्राची सुरक्षितता हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर तो कसा मी बोलेन ते त्याबद्दलही आपण बोलूयात. पण हे दोन महत्त्वाचे मुद्दे भारताने लक्षात घेतले पाहिजेत. आपण चर्चा करताना भारतात म्हणजे काही सगळी चर्चा ऐकतोय फेसबुकवर किंवा गुगलवर का अनेक ठिकाणी वर्तमानपत्रात की मोदींशी संबंध लावला जातोय. आता Modi, you know I am I am a very big critic of Modi, पण I honestly don't think की इथं मोदीचा काही फार काही संबंध असेल असं मला वाटत नाही. त्याचे एक दोन लोक असतीलही, नाही असं नाही, कारण ह्याच्यापेक्षा बऱ्याच वाईट गोष्टी भारतात ऑलरेडी ते लोक करतात. सो you know त्यासाठी त्यांना अमेरिकेला येऊन फार एप्स्टीन बरोबर काही करायची गरज आहे असं मला वाटत नाही. तर मला असं वाटतं मग ती चर्चा उथळ होईल जर आपण ते तसं काही संबंध जोडायला लागलो तर. त्यापेक्षा तुम्हाला हे दोन मुद्दे पटकन सांगतो की काय आहे. ज्यांना माहीत नाही की एप्स्टीन काय प्रकरण आहे त्यांच्यासाठी थोडक्यात सांगतो की एप्स्टीन हा एक ज्युइश माणूस होता, मध्यम वर्गात आलेला माणूस, की जो मॅथमॅटिक्सचा प्रोफेसर लॉंग आयलंड न्यूयॉर्कमध्ये कुठल्या कॉलेजमध्ये होता. सो हुशार होता, म्हणजे काय मठ्ठ माणूस नव्हता. पण हळूहळू त्याचे संबंध इन्फ्लुएन्शियल लोकांशी येत गेले आणि त्यांनी साईड बिझनेस हा चालू केला की अक्षरशः लहान मुलींना बोलवायचं आणि त्यांना पुरवायचं श्रीमंत लोकांना. लहान मुलीवर का, म्हणजे अशा कुठल्याही मुली नाही, स्त्रिया नाहीत, मुली, लहान मुली की चौदा वर्षाच्या असतील, तेरा वर्षाच्या असतील, पंधरा वर्षाच्या असतील असं. तर हा त्यांनी बिझनेस चालू केला आणि ती मोठी माणसं म्हणजे किती मोठी की आता तर आपण नावं ऐकतोय की त्याच्यामध्ये फार मोठमोठे नेते, अब्जाधीश, विद्यापीठांचे मोठमोठे प्राध्यापक, इकॉनॉमिस्ट, सगळ्या मीडिया पर्सनॅलिटी, सगळ्या पद्धतीचे टॉपचे लोक त्याच्यामध्ये आहेत. किमान त्यांची नावं आहेत. आता कोणी काय केलं हे आपण निश्चित काही सांगू शकत नाही, त्यामुळे त्याची चर्चा करायची गरज नाही खरं सांगायचं तर. पण जिथे धूर आहे तिथं शंभर टक्के गोष्टी घडलेल्या आहेत. हे तर सत्य आहे की मोठमोठे लोक, अगदी प्रसिद्ध लोक, फार अगदी राष्ट्राध्यक्षपासून उद्योगपती, अब्जाधीश असे लोक त्यात अडकलेले आहेत, हो का नाही? तर आणि हे सगळं तो कुठे करायचा? तर सुरुवातीला करायची त्यांनी काय न्यूयॉर्कमध्ये केलं असेल, पण मेन हळूहळू तो somehow he became very rich. आणि मग फ्लोरिडामध्ये एक आयलंड आहे की जे अतिशय श्रीमंत, म्हणजे मायामीला लागूनच काहीतरी ते असं आयलंड आहे. आणि ते आयलंड तिथं तो राहायचा स्वतः. तिथं त्यांनी सुरुवात केली की तिथे त्या मुलींना जाळ्यात ओढायचं, त्यांना मसाज करायला लावायचा आणि मग वाटेल तशा गोष्टी त्यांच्याकडे करून घ्यायच्या. आणि हे सगळी गरीब मुली होत्या मायामीतच, म्हणजे त्या ब्रिजच्या पलीकडेच अशी एक वस्ती होती किंवा असा एक एरिया होता की जिथे मध्यमवर्गीय लोअर मिडल क्लास मुली राहायच्या, मुली म्हणजे फॅमिलीज राहायच्या. आणि मग त्यांच्या ज्या मुली होत्या त्यांना हे लोक जाळ्यात ओढायचे. आणि मग नंतर त्यांनी एक आयलंड की जे thousands of miles away from U S A, तिकडे त्यांनी एक छान बेट केलं, तिकडे चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर उभारलं आणि तिकडे या मोठमोठ्या श्रीमंतांना गुप्तपणे तो घेऊन जायचा आणि तिकडे हे सगळे उद्योग चालायचे. मग तो पुढे पकडला गेला. म्हणजे हे त्याचे उद्योग कधी किती चालले, एकोणीसशे शहाण्णव पासून ते तब्बल दोन हजार एकोणीस अठरा पर्यंत. मध्यंतरी तो अनेक वेळा पकडला गेला, पण तो अनेक वेळा सोडवला गेला. अनेक वेळा त्याला सरकारी अधिकाऱ्यांनी सोडलं. तर हा मुद्दा फार महत्वाचा आहे की तो सुटला प्रत्येक वेळी, कितीही गंभीर गुन्हा असेल तरीही त्यातनं तो सुटला. शिक्षा जी होती ती नाममात्र त्यांनी भोगली. पण नंतर दोन हजार अठरा एकोणीस साली ते सगळं डोक्यावरून पाणी गेलं आणि मग जेलमध्ये टाकलं. जेलमध्ये अक्षरशः एक महिन्याच्या आत त्याला मारून टाकला. बरं, या व्यतिरिक्त अजून त्यांनी काय काय केलं, त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींचं रेकॉर्डिंग डिटेलमध्ये रेकॉर्डिंग केलंय. म्हणजे व्हिडिओ रेकॉर्डिंग, ऑडिओ रेकॉर्डिंग आणि त्याच्या स्वतःच्या नोंदी, त्यांनी लिहून ठेवलेल्या नोंदी इतक्या डिटेलमध्ये आहेत की त्याचं तीनशे जीबीचा डेटा एफबीआय कडे आहे. आणि हा असलेला डेटा, नष्ट केलेला डेटा आपल्याला माहित नाही काय काय त्यांनी नष्ट केलं, कारण त्याच्या घरामध्ये त्यांना अक्षरशः भिंतीमध्ये कॅमेरे सापडले. अनेक रूम्स होत्या की ज्याच्यामध्ये गुप्तपणे ते रेकॉर्डिंग व्हायचं, तिथं ते सगळे रॅक्स दाखवले. तर मला असं म्हणायचंय की ह्याच्यातून <clears throat> तरी सुद्धा काय चांगलं काय दिसतं हे भारताने बघण्यासारखं, तर मला असं खरंच वाटत नाही की भारतातले कुठले नेते याच्यामध्ये गुंतले असतील, किंवा समजा जरी असले तरी तो मुख्य मुद्दा असायचं कारण नाही. कारण as I said to you की भारतात ऑलरेडी ह्याच्याही पेक्षा खूप गंभीर गोष्टी घडतात आणि आपली संस आपली सिस्टम ही त्याला दाद देत नाही, त्या लोकांना न्याय देत नाही. एकदा नाही, अनेकदा अनेकदा घडतं. सो आपण त्याच्यावरनं एकदम उत्तेजित होऊन वादविवाद चर्चा करण्यापेक्षा आपण हे बघितलं पाहिजे की अमेरिकेत बघा, ज्याच्यात पार थेट राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटनचं नाव आहे, अशी नावं गुंतलेली आहेत, बिल गेट्सचं नाव आहे. आणि आता दुर्दैवाने यांनी फक्त ते डेमोक्रॅटची नावं टाकली आहेत. ऍक्च्युअली शेकडो हजारो नावं आहेत. त्यांनी बरोबर ती डेमोक्रॅटची नावं राजकीय दृष्ट्या प्रेरित होऊन त्यांनी ती फक्त तेवढीच रिलीज केली आहेत असं माझं मत आहे. माझ्या मते <laughs> अजून खूप खूप नावं आहेत की आता उदाहरणार्थ एक प्रचंड मोठ्या एक विस्टा इक्विटी कंपनीचा मालक, त्याचं नाव त्याच्यामध्ये होतं. म्हणजे मोठा अब्जाधीश, प्रचंड मोठा, म्हणजे खूपच फेमस, पण त्याचं नाव नंतर कुठे दिसत नाही, त्याचा कुठला फोटो दिसत नाही. तर त्यांनी फक्त सिलेक्टिव्हली काही काही गोष्टी केलेल्या आहेत, पण असू देत, it doesn't matter. Even then सिस्टमनी दखल घेतली हे महत्वाचं आहे. हे तुम्ही लक्षात घ्या की अमेरिकेत समजा जर असा कुठलाही एम एल ए, सेनेटर तो जर अशा ह्याच्यात सापडला असता ना, तो विदिन फ्यू डेज त्याला अरेस्ट पण झाली असती आणि त्याला एक वर्षाच्या शिक्षा होऊन तो तुरुंगात सुद्धा गेला असता. तर इथं एक नाहीये, तर इथे हजारो माणसं आहेत आणि ती हजारो माणसं सर्वोच्च आहेत त्या त्या क्षेत्रातली, म्हणून ते अजूनही त्याचं ते तडीस जात नाहीये. पण कमीत कमी उघडकीस आलं. तर तुम्ही लक्षात घ्या की भारतामध्ये कितीतरी तो त्या कुस्ती खेळणाऱ्या महिला ज्या होत्या त्यांच्या त्यांनी किती थेट आरोप केले तरी सुद्धा काहीही घडलं नाही, हो का नाही? तर असं हे हा फरक लक्षात घ्या की समाजाची जी संवेदनशीलता आहे किंवा समाजात आपल्या जी न्यायव्यवस्था आहे ती न्यायव्यवस्थेला जी एक लाज वाटायला हवी की आपण ह्या गोष्टीवर ऍक्शन घेतोय का नाही घेत, हे अमेरिकेत अजूनही थोडं खूपच बरं आहे ऍक्च्युली भारतापेक्षा. भारतात अजिबातच चांगलं नाहीये. तर जर आपल्याला धडाच घ्यायचा असेल तर तो घेतला पाहिजे की समाजाची आणि न्यायव्यवस्थेची, सरकारची संवेदनशीलता as well as the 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 न्यायाबद्दल असलेली चाड अमेरिकन समाजात आहे. तर हा पहिला मुद्दा. पण त्याहूनही गंभीर मुद्दा आता पुढचा तुम्हाला सांगतो की त्याच्यापेक्षा पुढचा गंभीर मुद्दा हा आहे की एप्स्टीननी हे सगळं जे काही केलं, जेवढं काही रेकॉर्डिंग केलं, जेवढं काही खूप डिटेलमध्ये लिहून ठेवलं, की that indicates की he was likely not an individual. तुम्ही सांगा, एक कुठल्या तरी न्यूयॉर्कमध्ये कुठल्या तरी मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेला माणूस आणि तो इतकं डिटेलमध्ये सगळं रेकॉर्डिंग करतोय आणि तेही इन्फ्लुएन्शियल, ते लोक ऑलमोस्ट टार्गेट करून त्यांना पकडायचं, मुली पुरवायच्या, मग त्याचं शूटिंग करायचं, ते रेकॉर्डिंग करायचं, एव्हिडन्स क्रिएट करायचा, हे काय प्रकरण आहे? आलं लक्षात? कुठल्या सामान्य माणसात, कुठल्या मध्यमवर्गीय माणसामध्ये एवढं धाडस येईल की खासदार किंवा आमदार नाही, थेट पंतप्रधान किंवा मोठमोठ्या युनिव्हर्सिटीचे प्रोफेसर किंवा अब्जाधीश यांना जाळ्यात ओढणं, पकडणं कुठला एक माणूस स्वतःच्या फक्त बळावर करेल?
हे तुम्ही लक्षात घ्या. तर याचा अर्थच असा की he was working with some intelligence agency. तर हे काय प्रकरण असतं की इंटेलिजन्स एजन्सी असं का करतात? कुठली जी कुठली असेल, तर कुठली असेल आपल्याला माहित नाही, राईट? कदाचित सरकारी असेल, कदाचित असरकारी असेल. तर बाय the way, अमेरिकेत आणि पाश्चात्य जगात अनेक लोक असं मानतात की सरकार हे एक आहे, पण ते पडद्यामागे एक दुसरं सरकार असतं, असं त्यांचं मत असतं. तर पडद्यामागचं सरकार हे खूप श्रीमंत लोक जे आहेत की जग जे खऱ्या अर्थाने कंट्रोल करतात, असा एक ग्रुप आहे. पुन्हा हे ही थिअरी आहे, I don't know, आपल्याला कोणालाही माहित नाही खरं खोटं. पण हे पडद्यामागचे लोक <clears throat> सरकारमधल्या लोकांना कंट्रोल करण्यासाठी ते अशा पद्धतीचे गोष्टी करतात की एखाद्याला जाळ्यात ओढायचं तसे. आणि स्त्री हा अतिशय कॉमन फॅक्टर आहे सगळीकडे, की बायका जिथे अडकलेला, जिथे असे अडकलेत, एकदा त्या माणसाला तुम्ही असं वश केलं की तो तुमच्या विरुद्धचा निर्णय घेऊ शकत नाही सरकारमध्ये राहून, तो मग तुमच्या बाजूनी सगळं करणार. आणि that explains की बरेचसे नेते त्यांची भाषा सत्तेत येताना एक असते आणि सत्तेत आल्यानंतर त्यांचं वर्तन पूर्ण वेगळं असतं. तर हे का घडतं? तर यामुळे. आणि तर मग बऱ्याच लोकांना संशय आहे की हा एप्स्टीन जो होता तो त्या पद्धतीचं काम करत होता. तर त्याचं टार्गेट, मग जर ते खरं असेल, ती थिअरी जर आपण ग्राह्य धरली, तर त्याचं टार्गेट वॉज not India, त्याचं टार्गेट वॉज अमेरिका किंवा वेस्टर्न इन्फ्लुएन्स जास्त, एस्पेशली अमेरिका. म्हणजे he was really America centric. किंवा युएसए मध्ये जेवढे कुठले पॉवरफुल लोक आहेत त्यांना या पद्धतीने कॉन्टॅक्ट करून एक नाही, दोन नाही, हजारो हजारो लोकांना त्यांनी कॉन्टॅक्ट केला, हजारो लोकांना त्यांनी या पद्धतीने वश केलं. तर यातून भारताने काय बोध घेण्यासारखं आहे की तुम्ही लक्षात घ्या की म्हणून चारित्र्य आणि राष्ट्राची सिक्युरिटी यांचा इतका घट्ट संबंध आहे की नेत्यांचं चारित्र्य किंवा सरकारी अधिकाऱ्यांचं चारित्र्य हे इतकं महत्वाची गोष्ट आहे की त्यांना कोणीही विकत घेऊ शकलं नाही पाहिजे. पण भारतामध्ये चारित्र्य ही एक गोष्ट खूपच दुर्मिळ आहे नेत्यांमध्ये, सरकारी अधिकाऱ्यांमध्ये. आपल्याकडे जे टॉपचे लोक आहेत ते किरकोळीमध्ये दहा हजार, माझे <clears throat> माझ्या ओळखीचे उद्योगपती ते मला नेहमी सांगतात, भारतात कधी आलो की ते म्हणतात दहा हजार रुपयासाठी I S officer येऊन अक्षरशः गयावया करतो. दहा हजार रुपये. तुम्ही तुम्ही जे सगळे आकडे ऐकता, एक कोटी रुपये, पाचशे कोटी रुपये, पाच लाख, पाच हजार कोटी, हे फार मोठे आकडे झाले. दहा हजार रुपये, दहा हजार रुपयासाठी I S माणूस हा सर्वसामान्य किंवा थोडा श्रीमंत उद्योगपती, धंदेवाला माणूस, बिझनेसमॅनकडे तो अक्षरशः त्याचा लाचार असतो. ही भारतातली परिस्थिती आहे.
तर मग अशी माणसं जी आहेत ना की जी भ्रष्ट आहेत त्यांना मग आपण जे बघतो की ईडी वगैरे हे सगळं लावून हे जे काय सध्या चाललंय की सगळ्यांना आपल्या पार्टीत ओढायचं की तुमचा आमच्याकडे एव्हिडन्स आहे, आता तुम्ही या, is the same method की त्यांना तुम्ही कंट्रोल करता. आणि मग पण तुम्ही एक लक्षात घ्या, जसं त्यांना ईडी लावून तुम्ही कंट्रोल करताय, तुम्हालाही कुठेतरी ते ईडी लावून पर परदेशातून कोणीतरी कंट्रोल करतंय का? आणि it doesn't have to be E D. तुमची मुलं परदेशात आहेत का? कुठे दुसरीकडे शिकतायत का? त्यांना काय कुठल्या तरी घोटाळ्यात अडकवून तुम्हाला वाटेल तसे निर्णय भारताच्या विरुद्ध घेणं किती सोपं आहे, किती अवघड आहे. तर अशा पद्धतीचा सुरक्षेचा दृष्टिकोन भारतीय संस्थांमध्ये नाहीये. भारतीय संस्था या इंग्रजांनी जो काही क्लास निर्माण केला, कारकून आणि बनिया व्यापारी लोक ह्यांच्यामध्ये राज्य चालवण्याची अक्कल सोडून द्या, नीतिमूल्य नाहीत, की नीतिमूल्य असणं फार गरजेचं होतं. की एक नेहरू हा एक गांधी बनिया होते, नेहरू ब्राह्मण होते, तो एक अपवाद होता, अक्षरशः अपवाद होता की त्यांनी ज्या पद्धतीने देश चालवला किंवा त्यांचं देशाप्रती जे काही निष्ठा आणि प्रेम होती तो अपवाद होता. पण बाय अँड लार्ज हा जो एक इंग्रजांनी निर्माण केलेला वर्ग आहे त्याच्यात ते नाहीये. आणि it's so easy की ह्या लोकांना परकीय शक्तींनी मागच्या वीस वर्षात जी त्यांचे आता जर तुमचे जर भारत जगभर लागेबांधे निर्माण झालेले असतात तर कुठेतरी तुम्हाला पकडून ते तुम्हाला बरोबर आवळू नाड्या तुमच्या आवळू शकतात, हे लक्षात घ्या. की जर एप्स्टीन सारखा माणूस त्याच्यामागे जर इंटेलिजन्स एजन्सीज असतील आणि तो जर हजारो लोकांना ब्लॅकमेल करू शकतो किंवा केलेला असेल, तर मी हे जे म्हणतोय की भारताचे जे सगळे कॅबिनेट सेक्रेटरीज आहेत, भारताचे जे सगळे मंत्री मंत्री आहेत किंवा इन्क्लुडिंग तुमचे अगदी टॉपचे पंतप्रधानासकट सगळी लोक, ह्यांना कुठे ना कुठे अडकवणं अगदी अशक्य आहे का परकीय शक्तींना? ह्याचा आपण खरोखरच गंभीरपणाने विचार केला पाहिजे. आणि त्या दृष्टीने माझ्या मते भारताने सुरक्षितता म्हणून या सगळ्या गोष्टींकडे बघितलं पाहिजे की ह्या लोकांची मुलं, ह्या लोकांचे परकीय लागेबांधे असणं हे भारताच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने अजिबात चांगलं नाही. अशी माणसं टॉपमध्ये असली नाही पाहिजेत की ज्यांचे कुठेही त्यांचे स्वतःचे नातेवाईक परदेशात आहेत की सेटल झालेत किंवा काय झालेत किंवा काय जे आहे ते एक असेल, किंवा दुसरा मुद्दा हा की त्यांचे बिझनेस इंटरेस्ट असणं परदेशात, त्या माणसांना भारताच्या सरकारमध्ये स्थान ठेवणं अतिशय चुकीची गोष्ट आहे. आणि तुम्ही आज बघितलं सगळं आजचं सध्याचं जे सरकार आहे त्याचं सरकार कमी आणि ते बिझनेस चालवल्यासारखं ते देश चालवला जातोय, ते त्यांच्या माणसांना विकतायत देश. That's what's going on. तर मला असं वाटतं की ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. उगाचच उथळ चर्चा करण्यात अर्थ नाही की याच्यात मोदी आहे का किंवा अजून तो कोण हरदीप पुरी असतीलही. I am not saying की ते नाही आहेत, पण I am saying की that is such a minor point compared to these two points की नंबर एक की आपल्या संस्थांमध्ये ह्याचे भारतात ह्याच्यापेक्षा अधिक जास्त अन्याय रोज घडत असतो की एप्स्टीननी जे काय केलं त्याच्यापेक्षा कित्येक पटींनी रोज घडत असतो. आपल्या संस्था आणि आपली न्यायपालिका, आपलं पोलीस प्रशासन हे त्यांना ऐकून सुद्धा घेत नाही लोकांच्या गाऱ्हाणे. नंबर एक. नंबर दोन की ह्या पद्धतीचं ब्लॅकमेल हे very it's very common, especially in the geopolitics. आपल्याला ते आज दिसतंय की एप्स्टीनच्या मार्फत, पण तेच तशा पद्धतीचं ब्लॅकमेल वापरून भारतातलं राजकारण, भारतातले प्रशासन त्यांना ब्लॅकमेल करून परकीय शक्ती भारतावर इनडायरेक्टली कंट्रोल करतायत का, ह्याचा विचार जरूर करा. ओके, चला बाय.